21 पारायण करणार आहे, मी 101 पारायण करणार आहे, असं देवांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो संकल्प ज्याला म्हणला जातो, म्हणजे संकल्पयुक्त आपण एखादी सेवा जर केली तर त्या गोष्टी व्हायचे 1000-100% वाढून जातो असं. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज विराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. 100 सोनार की एक लोहार की ही कथा तुम्ही ऐकली असाल. म्हणजे ह्याचा अर्थ काय झालं की जेव्हा तुम्ही 100 प्रश्न, 100 एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या तुमची इच्छापूर्तीसाठी, तुमचा जे काही प्रॉब्लेम आहे आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये बाहेर पडण्यासाठी तुम्ही जर 100 गोष्टी करत आहे, मला हे पण करायचं, मला ते पण करायचं, ते पण करायचं, त्यापेक्षा तुम्ही एकाच गोष्ट करा ना, जे की सर्वात महत्त्वाचा होणार आहे. तर ते कोणती गोष्टी आहे, म्हणजे तुम्हाला नेमकं करायचं काय आहे त्या आपण आज बघणार आहे. तर काय करणार आहे हे बघा, आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत. म्हणजे असं कोणीच नाही आहे की ज्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे. तर आज आपण एक अनुभव बघणार आहे. तर काय होतं की एक ताई होत्या आणि त्यांच्या घरी ना भरपूर काही प्रॉब्लेम होते, म्हणजे एक नव्हता, त्यांना सासरवास होता आणि त्यांची जे ननंद होते त्यांचा लग्न होत नव्हता. कितीही करा, काहीही प्रयत्न करा, लग्न होत नव्हतं. सासरवास खूप होता, त्यांना खूप त्रास व्हायचा त्या गोष्टीचा. आणि सगळ्या गोष्टी असं असताना पैशाचा प्रॉब्लेम असो किंवा नवरा बायकोमध्ये वाद असो, त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी जेव्हा सेवा घेतली, ते दिंडोरीमध्ये राहत होते, दिंडोरीमध्ये त्यांना महाराजांची सेवा त्यांना करायला दिली. तर त्या सेवामध्ये त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही भागवतचा पारायण करा. तर भागवतचा पारायण जी मोठी भागवत असते आपली, ही 700 श्लोकी भागवत नाही, मोठी भागवत जी आपण असते त्याचा पारायण करा. आणि तेही त्यांनी संपुट लावून त्या गोष्टी केला होता. म्हणजे एवढं सगळ्या गोष्टीतून त्यांना जेव्हा बाहेर पडायचं होतं तेव्हा त्यांना दिंडोरीमध्ये गेले आणि तेव्हा त्यांनी सेवा घेतली. तर त्यांना भागवतची सेवा दिली होती, दुर्गा सप्तशतीचा त्यांना सेवा दिला होता आणि भागवतचा सुद्धा त्यांना सेवा दिली होती. तर भागवतची सेवा कशी केली त्यांनी, तर भागवतची सेवा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही संपुट लावून आपल्याला करायचं. संपुट म्हणजे काय, जसं एक आपलं आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा एक संपुट, एक ओळी संपली की आपल्याला एक संपुट लावायचं असतं. म्हणजे समजा दुर्गा सप्तशतीचा जेव्हा आपल्याला पाठ करायचा असतो किंवा कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही स्वामी चरित्राचा पाठ करायचा आहे, तर एक ओवी म्हणायचा आपल्याला दुर्गा सप्तशतीचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, हे पण आपण लावू शकता. जसं एक दिलेला असतो तिच्या आजूबाजूला, आणि एक ओवी ज्याला आपण म्हणतो किंवा एक कडवं जेव्हा आपण म्हणतो की एक कडवं आपल्याला संपलं, त्याला काय म्हणतात ॲक्च्युली मला पण लक्षात येत नाही आता सध्या, ऐन वेळेला लक्षात येत नाही. त्याला एक जे कडवं म्हणतं त्याला एक दिलेलं असतं, परत 2 ओळी संपली की मग 2 दिलेलं असतं, परत असं 2 संपले की तिसरा दिलेलं असतं. त्यावेळेला आपल्याला संपुट लावायचं, म्हणजे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. परत काय 2 ओळी म्हणायचे, परत जे दुसरा असतो त्यावेळेला परत सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, असं संपुट लावून त्यांना भागवतचा पारायण जे मोठं ग्रंथ आहे त्यांना ते वाचायला दिलं होतं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, परत ते मधलं ते म्हणायचं, परत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, परत म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, असं त्यांना सांगितलं गेलं होता. तर सगळ्या गोष्टी पार झाल्या. म्हणजे भागवताचा जो सेवा आहे ते सर्वात मोठी सेवा आहे. आता मी जर सांगितलं की तुम्ही अशाच ठिकाणी आहे जिकडं केंद्र नाही आहे, जिकडं तुम्ही दिंडोरीला येऊ शकत नाही आहे, तुमच्या आजूबाजूला शेजारी कुठं केंद्र नाही आहे, मग तुम्हाला मार्गदर्शन कोण करणार आहे, तुम्ही कसं करणार आहे? तर ह्या चॅनल थ्रू तुम्ही कोणालाही मार्गदर्शन करू शकता. ज्यांच्याकडे केंद्र नाही आहे, ज्यांना जाणं शक्य नाही आहे, खूप लांब आहे, ज्यांच्याकडे दिंडोरीला जायचं शक्य नाही आहे, ज्यांना सेवा घ्यायला शक्य नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही कोणतीही एक सेवा व्यवस्थितपणे संकल्प करून करायचा आहे. आपण कोणतीही तुम्हाला जर एखाद्या गोष्टी साध्य करण्यासाठी तुम्हाला ती सेवा करायची आहे तर तुम्हाला सर्वात आधी संकल्प करावा लागतो. हातामध्ये पाणी घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये अक्षर टाकायची, हळद कुंकू टाकायचं, थोडंसं फुलं टाकायची आणि त्याच्यानंतर संकल्प करायचा असं की मी ही सेवा आधी माझं नाव, माझा गोत्र आणि माझी ही संकल्प आहे, म्हणजे मला ह्या गोष्टी हवे आहेत, माझ्या आयुष्यामध्ये मला ह्या गोष्टी पाहिजे, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी करणार आहेत, म्हणजे मी हे सेवा तुमची करणार आहे. पारायण जर असेल की मी मला हे पाहिजे, माझ्या आयुष्यामध्ये हे मला करायचं आहे म्हणून मी 21 पारायण करणार आहे, मी 101 पारायण करणार आहे, असं देवांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो संकल्प ज्याला म्हणला जातो, म्हणजे संकल्पयुक्त आपण एखादी सेवा जर केली तर त्या गोष्टी व्हायचे 1000-100% वाढून जातो, असं गोष्टी असतात. त्याच्यामुळे संकल्प आपल्याला करून मग त्या गोष्टी आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं आहे. तर त्यांनी भागवतचं केलं आणि त्यांच्या आयुष्यामधले सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे छू मंतर होऊन गेले. म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मनाप्रमाणे घडल्या. आणि तुम्हाला भागवत जे आहे ना, असं तुम्ही जेव्हा भागवत छोटी 700 श्लोकी जे भागवत आहे ना, ते पण तुम्ही जर एकादशीला वाचलं तर अनन्यसाधारण तुम्हाला असं अनुभूती तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. तुम्ही कधी अनुभवलेलं आहे? खूप तापट ऊन आहे आणि तुम्ही टू व्हीलरवरती जात आहे, मास्क नाही, स्कार्फ नाही, काही नाही आणि थंड वारा आलेला आहे. कधी अनुभवलेलं आहे का? मी अनुभवलेलं आहे. मला त्या गोष्टी फील झालेल्या आहेत. आम्ही नवरा बायको दोघांनी पण अनुभवलेलं आहे. त्र्यंबक येथे जे हॉस्पिटल आहे तिकडे कालाष्टमीला, दुर्गाष्टमीला सेवा केली जाते. आम्ही टू व्हीलरवर गाडीवर जातो आणि गेल्या वेळेला 11 साडेअकरा वाजताच्या दरम्यान आम्ही गेलो होतो. एवढं उन्हामध्ये आम्ही निघालो होतो, तर उन्हामध्ये किती, एकतर उन्हाळ्याचे दिवस, तर किती गरम ऊन लागायला पाहिजे आपल्याला, नाही, एकदम उलट ना थंड वारा वाटत होतं. म्हणजे ही आई भगवतीची लीला नाही तर काय म्हणून सांगणार आहे. म्हणजे जर तुम्ही तुमचा जर भरोसा असेल, विश्वास असेल ना देवावरती, हां, तर तुम्ही एखादी छोटी गोष्ट वरूनही तुम्ही म्हणणार की नाही देवांची लीला आहे. आणि तुम्हाला जर विश्वास नसेल ना, मोठ्या मोठ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार, पण तुम्ही म्हणणार की नाही मी मेहनत केली म्हणून झालं, मी अभ्यास केला म्हणून मी पास झालो, टॉप केला, मी प्रयत्न केला म्हणून मला नोकरी लागली, मला प्रमोशन झालं, असं असतात. जेव्हा तुमचा भरोसा एखाद्या देवावर किंवा व्यक्तीवर असतो ना, तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही असं विचार करणार की नाही देवांनी केलं, देवांनी केलं, देवांनी केलं. आणि तेच तुमचं जर श्रद्धा नसेल, तुमची भक्ती नसेल, तुमचा विश्वास नसेल, तुमचं प्रेम नसेल, तर तुम्ही म्हणणार की नाही मी केलेलं आहे. हा फरक असतो एक भक्ती करणाऱ्या व्यक्तीमध्ये आणि एक सामान्य व्यक्तीमध्ये. तर हाच मोठा फरक असतो की तो छोट्या छोट्या गोष्टीसाठी देवाला म्हणतो की नाही देवांनी केलं म्हणून ह्या गोष्टी घडल्या. आणि मला खूप ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे की एवढं उन्हामध्ये आम्ही जात आहे, एवढं ऊन तपलेला उन्हाळ्याचा एप्रिलचा महिना, एवढं उन्हामध्ये आपण जाते तर किती गरम वारा पाहिजे. म्हणजे गाडीवर एक वेळा सुद्धा गरम वारा लागलेला नाही, थंड वारा सुटत होता उलट उन्हामध्ये सुद्धा एक वेळा सुद्धा घाम सुटलेला नाही. जेव्हा की मला एवढं घाम सुटतं म्हणजे पसिना खूप येतो मला, गरमी सहन होत नाही मला, तर गाडीवर सुद्धा एवढं म्हणजे काय म्हणणार आहे ना, देवीचं आई भगवतीचा चमत्कारच म्हणणार आहे मला असं वाटतं. तर मला तर खूप खूप अनुभव येतात, रोज अनुभव येतात मला, काही ना काही रोज रोज अनुभव येतात. त्याच्यामुळे तर मी ह्या चॅनल उघडलेला आहे म्हणजे तुमच्यासाठी, कारण मी अनुभव घेतलेला आहे, मला खूप चांगलं झालेलं आहे, आई भगवतीचा खूप भरभरून आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. तर मला असं वाटतं की नाही, जे कोणी दुखी आहेत, ज्यांना स्वामींचं काहीच माहिती नाही, सेवाबद्दल काहीच माहिती नाही की कोणती सेवा करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे, किंवा एखादी सेवा जर करायची पण आहे तर कशी करायला पाहिजे, त्यासाठी म्हणलं की आपणही आपलं चांगलं झालेलं आहे तर आपणही दुसऱ्यांचं भलं करू, म्हणून हे चॅनलचा उद्देशच ते आहे. असं नाही आहे फक्त जेवढे ह्या विश्वामध्ये स्वामी समर्थांची सेवकरी आहेत ना, मला असं वाटायला पाहिजे त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करायलाच पाहिजे. मी सगळ्यांचे अनुभव इकडे साजरं म्हणजे घेऊन येते, म्हणजे जेणेकरून तुमचा आत्मविश्वास तुम्हाला वाढणार आहे. जर स्वामी तुमच्या सोबत नाही आहे, सोबत ते असतातच, फक्त परीक्षा घेत राहतात ते. जर स्वामी तुमची परीक्षा घेत आहे आणि तुम्हाला असं वाटतं की स्वामींनी माझ्यासोबत नाही आहे, स्वामी दुसऱ्यांचं भलं करतात, माझं कधी भलं करणार, असं तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही खचून जात असाल, तुम्ही अशा सगळ्या अनुभवाचे व्हिडिओ बघा आणि तुमचा आत्मविश्वास वाढव, हीच माझी प्रार्थना आहे स्वामी समर्थाकडून. स्वामींनी मला सगळं काही दिलेलं आहे, आता काहीच उरलेलं नाही जे स्वामीकडून मला मागायचं आहे. तर आता वाटलं की नाही चला आपण दुसऱ्यांसाठी कर्म करू, दुसऱ्यांसाठी जगू, आता ग्रामसेवा करू आपण. त्याच्यामुळे हा चॅनलचा मेन उद्देशच ते आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या सेवा करा. अशी भागवतची पारायण त्यांनी त्या ताईंनी केली आणि त्यांचे सगळे जे आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होते सगळे सॉल्व्ह झाले. तर 100 सोनार की एक लोहार की मोठं भागवत जे आहे ते खूप गुरुचरित्र असो, हे मोठी भागवत असो, इव्हन छोटीशी दुर्गा सप्तशतीचा पाठही तुम्ही जर संकल्प करून केला ना, सगळ्या गोष्टी खूप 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 श्रद्धेने करा, सगळ्या गोष्टी घडून येतील, तुमच्या मनाप्रमाणे तुमचं आयुष्य घडणार आहे. तर इकडेच मी आता व्हिडिओ संपवते. व्हिडिओ खूप मोठा होता. अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.